पिंपळगाव सराई राष्ट्रीय शाह समाज फाउंडेशनची भव्य बैठक. पिंपळगाव सराई बुलढाणा येथे राष्ट्रीय शाह समाज फाउंडेशन भारत यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर नासिर अली यांच्या सूचना व भारत जोडो पार्टीचे वर्किंग प्रेसिडेंट मुदस्सिर अली आणि जिल्हा अध्यक्ष जावेद शाह यांच्या नेतृत्वाखाली बैठक यशस्वीरित्या पार पडली. बैठकीत शाह समाजातील ऐक्य, संघटन मजबूत करणे, भविष्यातील कल्याणकारी योजनांवर सविस्तर चर्चा झाली. समाजातील मोठ्या संख्येने प्रतिष्ठित व्यक्तींनी उपस्थित राहून सहकार्य दर्शविले. प्रमुख उपस्थिती: नियाज अली शाह, शेख चांद जमीनदार, आसिफ शाह, राऊफ शाह, दस्तगीर शाह, जुनेद शाह, आवेद शाह, नवेद शाह, समीर शाह, आरिफ शाह, शकील शाह, इरफान शाह, मुजम्मिल शाह, जावेद शाह पत्रकार, इम्रान शाह उपस्थित होते. मराठी समाचारसाठी जावेद शाह, पिंपळगाव सराई.